रोज सकाळी उठल्यावर टीव्हीसमोर वाकडी मान करणार, अरे तुम्हाला गल्लीत तरी कोणी विचारते का? दादा भुसेंचा संजय राऊतांवर हल्लाबोल. काही लोक रोज सकाळी आठ नऊ वाजता उठले की टीव्हीसमोर येणार, वाकडी मान करणार, आंतरराष्ट्रीय स्तरावर बोलणार. अरे तुम्हाला कोणी गल्लीत तरी विचारतं का? कोणाचे रेशन कार्ड तरी काढून दिलंय का तुम्ही? अशा शब्दात कृषी मंत्री तथा नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांनी शिवसेना खासदार संजय राऊत यांच्यावर तोफ डागली आहे. नाशिकमध्ये आज चौदा जानेवारी आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचा मेळावा होतोय. या मेळाव्यात बोलताना दादा भुसे यांनी संजय राऊत यांच्यावर कडाडून हल्ला चढवला. ते म्हणाले, टीव्हीवर फक्त चमकोगिरी करणार, आता आपण याकडे दुर्लक्ष करायला पाहिजे. दादा भुसे म्हणाले की मोदी साहेबांसमोर कोणी आहे का? दुसरं कोणी दिसत पण नाही. मोदींना आपल्याला पुन्हा पंतप्रधान करायचे आहे. मी स्वतः उमेदवार असून आहे असं समजून काम करा. युवा महोत्सवात मोदीजी येऊन सर्वांनी जबाबदाऱ्या चोख पाडल्याबद्दल आभार मानतो. यावेळी बोलताना भुसे यांनी आर पी आयच्या प्रकाश लोंढेंच्या टीकेला उत्तर दिलं. लोंढे साहेब काही घरातल्या गोष्टी घर आपण घरातच बोलू शकतो असंही ते म्हणाले. आठवले साहेब मोदींचे लाडके नेते आहेत, त्यांना बोलावून मंत्रिपद दिले जाते. आपल्यात असं काही असेल तर बोलवून मिटवून घेऊ. बॅनरवर फोटो कोणाचा हा प्रोटोकॉलवरून आलेला आहे.
लोक असे असतात की दररोज नऊ दहा वाजता, आठ वाजता उठले की ते टीव्ही समोर येणार, वाकडी मान करणार, तिरपी मान करणार, अगदी मोदी साहेबांवर बोलणार, आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या गोष्टी करणार. अरे तुला गल्लीत तरी कोण विचारतंय का? कधी तुम्ही एखाद्याचं रेशन कार्ड काढून दिलं का? फक्त टीव्हीवर येणार, चमकोगिरी करणार आणि राष्ट्रीय पातळीवरच्या गोष्टी करणार.
Bureau report, S B N Marathi, Nashik.